संभाजीनगरमध्ये I love मोहम्मदचे बॅनर लावण्यात आले. यावरती पालकमंत्री नितेश राणे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहुयात.
I love महादेवचे बॅनर लागलेले आहेत, काय सांगता?
परत तुम्हाला सांगतो, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे बॅनर लावून कोणी कुठल्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न करत असेल, कोणाला डिवचण्याचा प्रयत्न करत असेल, वातावरण खराब करायचा प्रयत्न करत असेल, परत एकदा तुम्हाला स्पष्ट सांगतो का हा तुमचा काय अपघाता पाठीचा नाही आहे. हे आमचे महाराष्ट्रामध्ये आमचे देवाभाऊचं सरकार आहे. म्हणून अशा कुठलेही वातावरण खराब करण्याची कोण हिंमत करत असेल तर त्या आमचे पोलीस खात्याच्या माध्यमातून जसा त्याचं उत्तर भेटेल. तुम्हाला ही जी काय बॅनरबाजी करायची असेल ती पाकिस्तान मार्फत जा, कोणी थांबवणार नाही. महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब झालं तर मग आमचं सरकार तुम्हाला काय सोडणार नाही, हे विचार करून बॅनर लावा.
साहेब, उद्या अं, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा दौरा होतोय महाराष्ट्रामध्ये. अं, नुकसानग्रस्तांसाठी काही मोठी घोषणा होईल का?
बघा, जेव्हा जेव्हा मोदी साहेब आमचे अमित भाई साहेब इथे आलेले आहेत तेव्हा तेव्हा महाराष्ट्राच्या विकासाला आणि सामान्य जनतेला मदतच झालेली आहे. म्हणून मोदी साहेब आणि अमित भाई साहेब अगर ते घेत असतील तर आपण स्वागतच करायला पाहिजे आणि निश्चित पद्धतीने महाराष्ट्राला कधीच म्हणजे नेहमीच ते भरभरून घेतात त्याचा परत एकदा अनुभव निश्चित पद्धतीने येईल.
अं, उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली आता, त्यांनी असं म्हटलंय की अजूनही चौदा कोटींची मदत शेतकऱ्यांना मिळालेली नाही. अं, डबल इंजिन आहे, किती डबे लाग लागले याची कल्पना सुद्धा नाही असं नाही.
स्वतःचे सगळे डबे निघालेले आहेत. स्वतः डब्बा एकही डबा स्वतःच्या मागे राहिलेला नाही. त्यांनी दुसऱ्यांना इंजिन आणि डब्याच्या मागे बोलू नये. जी मदत करायची आमचं महायुतीचं सरकार भरभरून करेल. आमचं देवाभाऊचं सरकार शेतकऱ्याबरोबर ताकदीने उभं आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये दिसून
लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर पुन्हा हल्ला झाला आहे. लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर पुन्हा हल्ला झाला आहे.
मला म्हणतो
साहेब, ज्या संभाव्य स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत त्यामध्ये काही ठिकाणी तर काही ठिकाणी मैत्री लढत अशा सूत्रांची माहिती आहे.
शेवटी हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवर होते. प्रत्येकाची ताकद आणि महायुतीचं सरकार निश्चितपणे येते. शेवटी प्रत्येक जिल्हा निहाय, शहर निहाय ज्या पद्धतीने माहिती महायुतीच्या नेत्यापर्यंत जातात त्या त्या पद्धतीचे आदेश आमच्याकडे येतील. काही भागामध्ये अशी भारतीय जनता पक्षाची ताकदीने अगर तिथे उभी आहे मग तिथे काय निर्णय घ्यायचा हे शेवटी वरिष्ठ पातळीवर जसा निर्णय घेतला आहे तो आम्हाला कळवण्यात येईल. शेवटी जे काही सरकार बसतील, जे काही सत्ता येईल ती महायुतीचंच सरकार येईल. एवढंच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.